ही इलेक्शन ग्रामपंचायतीची नाही, ही इलेक्शन देशाची आहे. म्हणून देश पातळीवर 2014चा तुमचा जाहीरनामा, 2019चा जाहीरनामा आणि निश्चित आम्ही तुमच्या समोर आणू. तुमचा आरसा तुम्हाला दाखवतो आहे, आमच्याकडे तयार आहे. आम्ही तुमच्या आता येणाऱ्या जाहीरनाम्याची सुद्धा वाट बघतोय. आणि म्हणून देश पातळीवर नरेंद्र, मी देश पातळीवरचेच मुद्दे मागितले ना. हर घर छत देश पातळीवरची योजना होती, हर घर जल देश पातळीवरची योजना होती. आज देशाची अर्थव्यवस्था, देशाचं जीडीपी काय स्थितीत आहे, तुम्ही काळं धन भारतात आणणार होते, त्याचं काय केलेलं आहे तुम्ही? आज देशाच्या अर्थमंत्रींचेच पती काय बोलतात सरकारविषयी हे तुम्ही बघितलं पाहिजे. आदर्श घोटाळ्याविषयी तुमचं व्हाईट पेपरमध्ये तुम्ही नाव घेता, ते तुमचे नेते झालेले आहेत. 70,000 कोटीचा भ्रष्टाचार अजितदादाचा तुम्ही जाहीर सभेत बोलता पंतप्रधान, ते तुमचे नेते झालेले आहेत. आणि मला असं वाटतं देशाची निवडणूक असताना या मुद्द्यावर चर्चा व्हावी. आज Bharatiya Janata Party, ED, CBI, income tax या भारतीय जनता पार्टीच्या ब्रँच झालेल्या आहे. मला वाटतं ईडी, सीबीआय आणि इन्कम टॅक्सच्या कार्यालयावर येणार का भारतीय जनता पक्षाची शाखा, अशा पद्धतीने बोर्ड लावावा लागेल असं मला वाटतं.